तळकोकणातील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये रंगतदार लढत पाहायला मिळते. अनेक आरोप प्रत्यारोपाने ही निवडणूक गाजायला सुरुवात झाली, कारण उद्धव ठाकरेंच्या सभेनंतर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सभा घेतली, पण कालच उबाठाचे उमेदवार असलेल्या राजन तेलीने एक आरोप केलाय की राणे हे आपल्याला धमकावतात आपल्या कार्यकर्त्यांना आणि deepak kesarkar यांच्या आदेशावरून धमकावतात असा आरोप केलाय. भाई गंभीर आरोप केलेला आहे उमेदवाराने की तुम्ही राणे जे आहे ते धमकावत आहेत आणि तुमच्या सांगण्यावरून धमकावतात हा आरोप केलाय. नेमकं काय तथ्य आहे?
आधी तुमचा तो आदेश हा शब्द काढून टाका, कारण राणेसाहेबांना कोण आदेश देऊ शकत नाही. आणि ते जरी प्रेमाने बोलले तरी ह्यांना धमकीच वाटणार ती. कारण कसं आहे की आतापर्यंत एवढे उपकार त्यांच्यावर राणेसाहेबांनी केलेले आहेत आणि ते अपकाराने त्यांनी फेडलेले आहेत. त्याच्यामुळे साहजिक आहे की राणेसाहेबांच्याबद्दल काहीतरी बोलायला मिळणं हे त्यांच्या दृष्टीने मोठे असेल, परंतु आज त्यांनी निवडणुकीकडे बघितलं आहे. खोटं बोलणं आता बंद केलं पाहिजे. कोण कोणाला धमकावलं आहे? धमकवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तुम्ही दुसऱ्या पक्षात गेलात तर जुने सहकारी का म्हणता? त्या पक्षातल्या लोकांशी एकनिष्ठ राहा. एकनिष्ठ न राहण्याचं त्यांनी ठरवलेलं असतं. रात्री 12 वाजता एका पक्षात प्रवेश केला आणि दुसऱ्या दिवशी दुपारी दुसऱ्या पक्षाचं तिकीट भरलं. ही त्यांची ख्याती आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवू नये असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
अजून त्याने एक सकाळी आरोप केलेला पाहायला मिळतो, कोल्हापूरचे काही बाउन्सर आलेत आणि ते मतदारसंघामध्ये पैसे वाटतायत आणि आपण निवडणूक कमिशनकडे तक्रार करण्याचं असलं त्याने पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे.
ते बाउन्सर कोणाचे असतात हे अधिक त्यांनाच माहिती असणार, कारण दोनच लोकांकडे बाउन्सर आहेत. बाउन्सर वगैरे आमच्याकडे असलं काही नसतं. त्याच्यामुळे त्यांनी दुसरे कोण उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल असं म्हटलं असेल तर मग त्यांचं त्यांनी बघावं, मला त्याच्यामध्ये काही माहिती नाही.
आज मुख्यमंत्र्यांची सभा झाली, उद्धव ठाकरेंनी 2 दिवसापूर्वी सभा घेतलेली होती. मुख्यमंत्र्यांनी एक करारा जबाब उद्धव ठाकरेंना दिला असं म्हणायला हरकत नाही का?
त्यांनी आपल्या कामाच्या माध्यमातून हे उत्तर उद्धव साहेबांना दिलेलं आहे. कारण ते आल्यानंतर महिला किती खुश झाल्या बघा, कशा टाळ्या वाजायला लागल्या. एकदम जसा फरक पडला वातावरणामध्ये त्यांच्या येण्याने, तो फरक महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या येण्याने निश्चितपणे हा विजय हा पक्का झालेला आहे.
काल सुशील आमदारांनी कुडाळ येथील सभेमध्ये एक फडणवीसांचा ॲडिओ व्हायरल केलेला होता, लावरे तो व्हिडिओ म्हटलेला होता आणि एक अपक्ष उमेदवार आणि त्यांच्यामधलं संभाषण हे त्याने ऐकवलं होतं. काय वाटतं तुम्हाला या ॲडिओ संदर्भात?
एक गोष्ट अशी आहे की अशा उमेदवाराला फडणवीस साहेब कधी फोन करणंच अशक्य असतं. माझ्या सांगण्यावरून त्यांनी फोन केला, कारण पूर्वी तो मनुष्य BJPमध्ये होता, त्याच्यामुळे फडणवीस साहेबांचं ऐकेल असं वाटलं होतं. परंतु इनडिसेंट बिहेवियर कसं असावं ह्याचे उत्कृष्ट उदाहरण आहे की एखाद्या महनीय व्यक्तीने आपल्याला फोन करावा आणि आपण तो टेप करून त्याचा गैरवापर करावा, ह्याच्यासारखी वाईट गोष्ट दुसरी कुठली असूच शकत नाही. खरं परवानगीशिवाय टेप करणं हाच मुळात गुन्हा आहे. तरी पण फडणवीस साहेबांनी कसं काय त्याला माफ केलं मला माहिती नाही, परंतु पुढच्या काळामध्ये त्यांना निश्चितपणे हे लक्षात येईल की त्यांनी जी दुष्कृत्य केलेली आहेत, जी लपवण्यासाठी ते हे सगळं राजकारण खेळत आहेत, तर त्याच्यापासून त्यांना लांब पळता येणार नाही.
तुमचं मुख्यमंत्र्यांनी आजच्या सभेमध्ये कौतुक केलं. गुवाहाटीला तुम्ही जोरदार बॅटिंग केलं, त्यामुळे ही मॅच जिंकता आली. आणि त्यांनी उपस्थित जे लोक होते त्यांना आवाहन केले की चौथ्यांदा तुम्ही निवडणूक लढवतात आणि स्टेडियमच्या बाहेर चेंडू टाकाल का, तेव्हा लोकांकडून प्रतिसाद मिळाला. काय वाटतं, चौथ्यांदा चेंडू तुमचा स्टेडियमच्या बाहेर असेल का?
हे बघा, जिंकणं फार महत्त्वाचं असतं. जिंकण्याला तुम्ही चौकार म्हणा, काही म्हणा, पण जिंकल्यानंतर लोकांची सेवा करणं, एवढा मोठा निधी पाठवणं, वेगवेगळे प्रश्न सोडवून घेणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते मी सोडवून घेतलेले आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं, अनेक रेव्हेन्यूचे कॉम्प्लिकेटेड इश्यूज होते जे मी सोडवलेले आहेत. माझ्यावर दिलेल्या डिपार्टमेंटमध्ये मी कोणीही काम करू शकलं नाही, माझ्यावर केलं असेल इतरांनी, पण अतिशय कार्यक्षमतेने मी हे काम केलेलं आहे.
आदित्य ठाकरे उद्या येत आहेत, जर का वेंगुर्ल्यामध्ये बोलले तर त्याला प्रत्युत्तर मिळेल का तुमच्याकडून किंवा कार्यकर्त्यांकडून?
प्रत्युत्तर द्यायला कदाचित बघा, त्यांना प्रत्युत्तर देण्याची गरज आहे असं मला स्वतःला वाटत नाही, कारण त्यांनी जेवढा अन्याय पर्यटन मंत्री असताना या जिल्ह्यावर केला तो कोणीच केलेला नाही. हा पर्यटन जिल्हा आहे आणि एकही पर्यटनाचा प्रकल्प त्यांनी ह्या जिल्ह्याला दिला नाही. मी त्यांना विनंती केली होती, निदान मी ज्याला पैसे देऊन ठेवलेले आहेत फायनान्स मिनिस्टर म्हणून, MOS finance म्हणून, ते तरी तुम्ही पाणबुडी तरी आणा, ते सुद्धा करू शकले नाहीत. त्याच्यामुळे कसं आहे, नुसत्याच गोष्टी करत राहायचे, हा प्रोजेक्ट तिथं गेला, तो प्रोजेक्ट तिथं गेला, पाणबुडीसुद्धा गुजरात गेली असं त्यांनी म्हटलं. अरे पाणबुडी महाराष्ट्राची, तुम्ही खरेदीच नाही केली, पैसे तिथं आहेत ना, खरेदी केली की पाणबुडी महाराष्ट्रात राहणार. आपण 5 वर्ष अगोदर हा प्रोजेक्ट मंजूर केलेला होता आणि त्याच्यामुळे एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी त्याच्यामध्ये तेवढा इंटरेस्ट घ्यायला पाहिजे होता. नुसतंच आपण पर्यटन खातं घ्यायचं आणि नगरविकास खातं चालवत राहायचं हे कितपत योग्य आहे, हेचा विचार जनतेने केला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, 2019चीच निवडणूक पुन्हा पाहायला मिळते. सहकारी जुनेच आहेत, परस्पर विरोधी लढत आहेत, rajan teli विरोधात तुमच्या आहे. आता तुमच्यासोबत राणे पूर्ण ताकदीनिशी उतरलेलं, भाजप तुमच्यासोबत आहे. काय वाटतं, किती मताधिक्याची अपेक्षा वाटते? आणि शेवटचं मैदानात तुमच्या सावंतवाडीच्या तुमची सभा होते, अजून कोण मुलूक मैदान तो 18 तारीखला संध्याकाळी पाहायला मिळेल का?
हे बघा, जिंकणं हे जिंकणं असतं आणि त्याच्यामुळे आपण नम्रतेने लोकांच्या समोर गेलं पाहिजे, त्यांची मनं जिंकली पाहिजे आणि त्यांची मतं मिळवली पाहिजे. ते काम आम्ही करतोय, आम्ही कोणाचा अपमान करत नाही. फक्त काही लोकांचं खरं स्वरूप हे सुद्धा लोकांना सांगायला लागतं, कारण ते ज्यावेळेला आमच्याबद्दल 100 गोष्टी बोलतात आणि ज्या चुकीच्या असतात, पण आम्हाला एकतरी सत्य गोष्ट बोललीच पाहिजे आणि त्याच्यामुळे ती बोलली तर त्यांना एवढं दुखण्याचं काही कारण नाही. त्यांचा इतिहासच असा आहे की तो इतिहास बघितल्यानंतर सावंतवाडीची जनता त्यांना कधीच स्वीकारू नये. दोन्ही उमेदवारांचा इतिहास असा आहे की त्यांना सावंतवाडीची जनता स्वीकारणार नाही.
नंबर ऑफ सीट कॅल्क्युलेशनमध्ये 23 तारीखला तुम्ही बहुमतात सरकार बनवू शकता का? काय वाटतं, आशा वाटते का?
100% आमचं सरकार येणार, कारण आम्ही एवढी कामं जनतेची केलेली आहे की आमचंच सरकार येणार.
ते होते आपल्यासोबत deepak kesarkar. त्यांनी उद्धव ठाकरेंच्या सभेला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आजच्या सभेमध्ये त्यांच्यावर कौतुक केलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे वेदांत, Mumbai Tak, सिंधुदुर्ग, सावंतवाडी.